मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका, राज्यातील 81 मंडळात अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा जोरदार दणका दिला आहे. तसेच राज्यातील अनेक मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका, राज्यातील 81 मंडळात अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा जोरदार दणका दिला आहे. तसेच राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला आहे. कृषीतील गैरव्यवहारांचे सविस्तर अहवाल द्या, कृषी मंत्रालयाचे आयुक्ताला आदेश. सौम्य शिक्षा देण्याचे प्रकार संशयास्पद. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट ते चिंतेचे कारण, केंद्रीय कृषी मंत्री चौहान इंदूर येथे शेतकरी कंपन्या तज्ज्ञांशी चर्चा. नियोजनामुळे घरगुती वीज दरात कपात, महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्रा यांची माहिती. वीज दरात आणखी घट होण्याची शक्यता. वाशिमचा जलपराक्रम जागतिक पातळीवर, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली दखल. 40 दिवसात 40,000 जलतारा. कुल्लू कांगडा 6 जण अद्याप बेपत्ता. हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसाने आणि अतिवृष्टीने ढगफुटीने हाहाकार माजला आहे. सेस रद्द केल्यास बाजार समित्यांना टाळे लागतील. सेस न हटवल्याचे राज्यात बाजार समित्यांची संघाची मागणी. राज्यातील बाजार समित्यांचा डॉलर हा बाजार शुल्कावर अवलंबून आहे. मात्र व्यापाऱ्यांना दबावाखाली बाजार शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. विदर्भात विजांसह पाऊस. कोकण, घाटमाथा आणि विदर्भ जोरदार पावसाची हजेरी लावली आहे. आज दिनांक 28 पुणे आणि सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका, कोकणात जोर वाढू लागला. विदर्भात अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्रात जोर. मराठवाडा वाऱ्यासह जोरदार पाऊस. एकीच्या बळावर जगभर हिवरे बाजाराची ओळख. पद्मश्री पोपटराव पवारांची उलगडा 35 वर्षातील कष्टांचा पट. बबनराव लोणीकरांना आमदार पदावरून निलंबित करा, पंजाबराव पाटील यांची मागणी. बबनराव पाटील आमदार शेतकऱ्यांना सरकारने केलेल्या मदतीच्या बदल्यात त्यांना गुलाम करण्याचे प्रयत्न करत आहेत, असे खपवून घेतले जाणार नाही, असे त्यांनी म्हणले. काटेवाडीतील मानाच्या मेंढ्यांचा रिंगण सोहळ्यात उत्साह. तुकोबारायांच्या पालखीचे भक्तिमय वातावरण स्वागत. बारामती तालुक्यातील काटेवाडी येथे शुक्रवारी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या सोहळ्यातील मानाच्या मेंढ्यांनी रिंगण भक्तीचे लहरीकरण उन्हाळ्यात निघाले.
सूक्ष्म सिंचन घटकातील अर्ज करण्याचे आवाहन. राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी हा योजना राबवली आहे. मुरमुरा निर्मितीमध्ये राऊत भावांची आघाडी. अन्न प्रक्रिया उद्योगात पदार्पण, प्रशिक्षणातून सुरुवात केली. त्यानंतर लिंबू पिकासाठी विमा. लिंबू या पिकासाठी केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने विविध प्रकारचे विमा योजना आणलेली आहे. मका पिकातील तण व्यवस्थापन. तणनाशक फवारणीवेळी घ्यायची काळजी, योग्य वेळी योग्य काळजी घेणे गरजेचे आहे. तणनाशक अंश व्यवस्थापनाबद्दल उपाय. मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका. राज्यातील 81 मंडळात अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा जोरदार दणका दिला आहे. तसेच राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला आहे. कृषीतील गैरव्यवहारांचे सविस्तर अहवाल द्या. कृषी मंत्रालयाचे आयुक्ताला आदेश. सौम्य शिक्षा देण्याचे प्रकार संशयास्पद. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट ते चिंतेचे कारण. केंद्रीय कृषी मंत्री चौहान इंदूर येथे शेतकरी कंपन्या तज्ज्ञांशी चर्चा. नियोजनामुळे घरगुती वीज दरात कपात. महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्रा यांची माहिती. वीज दरात आणखी घट होण्याची शक्यता. वाशिमचा जलपराक्रम जागतिक पातळीवर. वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली दखल. 40 दिवसात 40,000 जलधारा. कुल्लू कांगडा 6 जण अद्याप बेपत्ता. हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसाने आणि अतिवृष्टीने ढगफुटीने हाहाकार माजला आहे. सेस रद्द केल्यास बाजार समित्यांना टाळे लागतील. सेस न हटवल्याचे राज्यात बाजार समित्यांची संघांची मागणी. राज्यातील बाजार समित्यांचा डॉलर हा बाजार शुल्कावर अवलंबून आहे. मात्र व्यापाऱ्यांना दबावाखाली बाजार शुल्क रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. विदर्भात विजांसह पाऊस. कोकण, घाटमाथा आणि विदर्भ जोरदार पावसाची हजेरी लावली आहे. आज दिनांक 28 पुणे आणि सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका. कोकणात जोर वाढू लागला. विदर्भात अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्रात जोर. मराठवाडा वाऱ्यासह जोरदार पाऊस.
एकीच्या बळावर जगभर हिवरे बाजाराची ओळख. पद्मश्री पोपटराव पवारांची उलगडा 35 वर्षातील कष्टांचा पट. बबनराव लोणीकरांना आमदार पदावरून निलंबित करा, पंजाबराव पाटील यांची मागणी. बबनराव पाटील आमदार शेतकऱ्यांना सरकारने केलेल्या मदतीच्या बदल्यात त्यांना गुलाम करण्याचे प्रयत्न करत आहेत, असे खपवून घेतले जाणार नाही, असे त्यांनी म्हणले. काटेवाडीतील मानाच्या मेंढ्यांचा रिंगण सोहळ्यात उत्साह. तुकोबारायांच्या पालखीचे भक्तिमय वातावरण स्वागत. बारामती तालुक्यातील काटेवाडी येथे शुक्रवारी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या सोहळ्यातील मानाच्या मेंढ्यांचे रिंगण भक्तीचे लहरीकरण उन्हाळ्यात निघाले. सूक्ष्म सिंचन घटकातील अर्ज करण्याचे आवाहन. राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रति थेंब अधिक पीक या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी हा योजना राबवली आहे. मुरमुरा निर्मितीमध्ये राऊत भावांची आघाडी. अन्न प्रक्रिया उद्योगात पदार्पण, प्रशिक्षणातून सुरुवात केली. त्यानंतर लिंबू पिकासाठी विमा. लिंबू या पिकासाठी केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने विविध प्रकारचे विमा योजना आणलेली आहे. मका पिकातील तण व्यवस्थापन. तणनाशक फवारणीवेळी घ्यायची काळजी, योग्य वेळी योग्य काळजी घेणे गरजेचे आहे. तणनाशक अंश व्यवस्थापनाबद्दल उपाय. मराठवाडा विदर्भात पावसाचा दणका. राज्यातील 81 मंडळात अतिवृष्टी. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा जोरदार दणका दिला आहे. तसेच राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढला आहे. कृषीतील गैरव्यवहारांचे सविस्तर अहवाल द्या, कृषी मंत्रालयाचे आयुक्ताला आदेश. सौम्य शिक्षा देण्याचे प्रकार संशयास्पद. सोयाबीनच्या उत्पादकतेत घट ते चिंतेचे कारण. केंद्रीय कृषी मंत्री चौहान इंदूर येथे शेतकरी कंपन्या तज्ज्ञांशी चर्चा. नियोजनामुळे घरगुती वीज दरात कपात.